उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. शब्द सुरांचा हार गुंफूया मराठीचा, लढा लढूया प्रहार करूया मराठीचा.
उंच करूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच करूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा.
नमस्कार. मराठी भाषा, मराठी शाळा यांच्या संवर्धनासाठी असणाऱ्या झेंडा मराठीचा या यूट्यूब चॅनेलच्या आजच्या कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला मंडळी, भेटूया आज एका खासमखास व्यक्तीला जिने दिली आहे नवी ऊर्जा घरोघरीच्या होम मिनिस्टरना. पैठणी देणारे लाडके भाऊजी म्हणून महाराष्ट्र ओळखतो ज्यांना, अहो तेच आदेशजी लाभले आहेत पाहुणे आजच्या कार्यक्रमाला. नमस्कार आदेशजी, आपलं आमच्या या कार्यक्रमात सहर्ष स्वागत.
नमस्कार. धन्यवाद.
शाळेपासून विविध स्पर्धा, नाटक यात सहभाग, उत्तम ढोलवादन, काळा चौकीच्या नाक्यावरती नारळ विक्री करणारा मेहनती तरुण, विश्वाससारख्या सिनेमामध्ये अभिनय, अवंतिका, अवघाची संसार या मालिकेंमध्ये काम करणारे उत्कृष्ट अभिनेता, मुंबई विद्यापीठामध्ये कल्चरल कोऑर्डिनेटर म्हणून सलग पाच वर्ष एकांकिका बसवून पारितोषिकं प्राप्त करणारा उमदा कलाकार, सह्याद्रीवरच्या ताकदिनादिन ह्या कार्यक्रमामधून सूत्रसंचालनाला सुरुवात करून किंवा स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करून त्यानंतर अल्फा गौरव पुरस्कार, अल्फा करंडक, मराठी दांडिया अशी सुसाट घोडदौड करत अगदी झिंगझिंग झिंगाट या अंताक्षरी कार्यक्रमासकट होम मिनिस्टर ह्या अतिशय गाजलेल्या, सर्वांच्या लाडक्या झालेल्या कार्यक्रमामधून सर्व सूत्रसंचालनाचं सर्वोच्च शिखर गाठणारे आपले आदेशजी, राजकीय नेता आणि सगळ्यांचं श्रद्धास्थान असणाऱ्या श्री गजानन सिद्धिविनायक गजानन न्यासाचे अध्यक्ष अशी देखील ज्यांची ओळख आहे. त्यांचे मित्र हितचिंतक त्यांच्याबद्दल बोलताना म्हणतात किंवा त्यांचं वर्णन करतात, चैतन्यमयी कलाकार, परिपक्व आणि परिणामकारक नेता आणि दूरदर्शी निर्माता. चला तर आज आदेशजींशी गप्पा मारूया थोड्याशा. आदेशजी, आपला जन्म अलिबागचा, काळा चौकी, लालबाग, परळ ह्या मराठी वातावरणामध्ये आपलं बालपण गेलेलं. या सगळ्या वातावरणाचा आपल्या जडणघडणीत किती वाटा आहे असं आपल्याला वाटतं?
खूप मोठा आहे. कारण गिरणगाव म्हटल्यानंतर एक वेगळे संस्कार असतात. आता सगळी टॉवर संस्कृती आलेली आहे, पण त्यावेळेला गिरणगावातलं ते बालपण, त्या बालपणात त्या मैदानातले खेळ, त्या खेळांमध्ये मिळालेली ऊर्जा आणि त्याच बरोबर आजूबाजूच्या शेजार धर्म आज बऱ्याचशा टॉवर संस्कृतीत कितपत मिळतो हा प्रश्न आहे. पण तरीसुद्धा त्यावेळेला शेजार जो काही असतो तो अनुभवायला मिळाला आणि त्यामुळे ती ऊर्जा मिळतच गेली आणि त्याचा उपयोग अर्थातच या व्यावसायिक क्षेत्रात काम करताना खूप झाला.
आणि मला असं वाटतं त्यावेळेचा जो शेजार आणि जी नातेसंबंधामुळे आपण जे समृद्ध झालो त्या समृद्धतेचा वारसा देखील पुढे कुठेतरी आपल्या सगळ्या ह्याच्यामध्ये परावर्तित देखील होत राहिलेला आहे.
खरं आहे ना, ते तर होतंच टप्प्याटप्प्याने.
शालेय जीवनामध्ये अभ्यास किती प्रिय होता आणि आपले नाटक आणि ह्या सगळ्याची सुरुवात तिथूनच झाली का आपण फक्त अभ्यास करत होतो?
होता ना. अभ्युदयनगरची शिवाजी विद्यालय ही शाळा, त्यामुळे शाळेत एकीकडे अभ्यास अभ्यास काही कोणाला चुकला नाही, पण त्याचबरोबर अभ्यासापेक्षा इतर सांस्कृतिक ज्या ज्या काही कलाकृती होत्या किंवा मैदानी खेळ होते त्यामध्ये जास्त रमत गेलो आणि ते रमत असताना स्वाभाविक आहे तितक्याच उत्साहाने मग त्याचे परिणाम पुढे भविष्यात दिसू लागले. त्यामुळे मैदानात खेळणं आणि परिपक्व होणं यासारखा वेगळा आनंद नाही.
हां, एक खिलाडूपणा आपोआपच मैदानामध्ये खेळल्यानंतर येतच जातो आपल्या सगळ्या वागण्या बोलण्यामध्ये. आणि मला वाटतं निरनिराळ्या स्पर्धांमध्ये जे आपण भाग घेत होता, नाट्यस्पर्धा असेल किंवा नाटकं असेल शाळांमधली, त्याच्यामुळे शिक्षकांचे देखील आपण बरेच लाडके होतात.
शंभर टक्के. कारण कसं असतं की विद्यार्थी हा कुठलाही विद्यार्थी असो, विद्यार्थी हा जेव्हा शालेय शिक्षणाबरोबर शाळेत इतरांचं मन जिंकू लागतो त्यावेळेला स्वाभाविक आहे शाळेतल्या शिक्षकांना तो आपलासा वाटायला लागतो आणि मग त्याचा उपयोग स्वतःची जडणघडण करताना खूप होत जातो. कारण शिक्षक शिक्षकांबद्दलचा एकतर मला कधीच धाक नव्हता, शिक्षकांबद्दल प्रचंड आदर होता. त्यामुळे आदर असणं आणि आदर असल्यामुळे शिक्षकांच्या प्रती जी काही एक वेगळी मनापासून त्यांच्या गुरूंच्याबद्दलची भावना होती ती शालेय जीवनात खूप जोपासता आली. त्यामुळे शाळा शाळेत अगदी शिक्षकच कशाला, अगदी शाळेच्या शिपायांपासून ते शाळेच्या डोअर उघडणाऱ्या गेटकीपरपासून प्रत्येकाने एक वेगवेगळे संस्कार आम्हाला करत, कारण ती प्रत्येक चालती बोलती पुस्तकं होती, त्यामुळे खूप छान गेलं बालपण.
आपण खूप चांगलं सांगितलं, तो एक फरक छोटासा की शिक्षकांबद्दल मला धाक नव्हता पण आदर होता. कारण धाक किंवा भीती झाली की मग कुठेतरी एक थोडीशी कटुता म्हणा किंवा दूर पळणं होत जातं,
हा त्यांच्यापासून दूर पळणं होतं आणि आदर असेल तर आपण शिक्षकांच्या जवळ जातो.
जवळ जातो. अगदी बरोबर.
Ambedkar college, Ruparel college, Mumbai विद्यापीठात आपण कल्चरल कोऑर्डिनेटर होतात. ह्या सगळ्याचा आपला कलागुण किंवा नाट्यगुण किंवा अभिनेता म्हणून घडताना काही त्याला आपल्याला उपयोग झाला त्याचा, ह्या सगळ्या वातावरणाचा किंवा तिथल्या गोष्टींचा?
शंभर टक्के. कारण काय होतं, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी जेव्हा आपल्याला जसे जसे उत्तम गुण मिळतात, शेवटी शाळा म्हटल्यानंतर शाळेत गुण हे फार महत्त्वाचे आहेत आणि आता तर आणखी स्पर्धा वाढलेली आहे. त्यामुळे जितके जास्त गुण मिळणार तितकं जास्त महाविद्यालय मिळणार. त्यामुळे जसे जसे गुण मिळत गेले तसं तसं महाविद्यालयाची निवड होत गेली आणि त्यामुळे मग अगदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वडाळ्याचं महाविद्यालय असेल, संत ज्ञानेश्वर विद्यालय असेल, सिद्धार्थ कॉलेज बुद्धभवन असेल किंवा आनंद भवन असेल किंवा थेट डी जी रुपारेल महाविद्यालय असेल, हा जो सगळा प्रवास टप्प्याटप्प्याने होत गेला, त्या त्या प्रत्येककडे असणारी मित्रसंगती, तिकडचे शिक्षक, तिकडचं वातावरण हे बघता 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 तिकडचा परिसर, या सगळ्याचा प्रभाव नक्कीच पडत गेला आणि त्याच्यामुळे खूप छान होत गेलं पुढे.
म्हणजे थोडक्यामध्ये असंच निरनिराळ्या ठिकाणी आपण जेव्हा जातो तेव्हा तिथे जे जे मिळेल ते टिपका कागदासारखं जर आपण घेत गेलो तर आपली आणखीन आणखीन प प्रगती होत जाते.
शंभर टक्के होते.
बरोबर. पूर्वी आपण ढोलवादन पण करत होतो. आपले खूप चांगले फोटो पण ढोलवादन करतानाचे आहेत. ही आवड कुठून निर्माण झाली आणि मग नंतर आपण जे
नाही, मुळात मुळात गिरणगावात जेव्हा लहानाचा मोठा होत होतो त्यावेळेला आत्ता जसं वेगवेगळे क्लास आहेत, वेगवेगळ्या कला शिकण्यासाठीची वेगवेगळी म्हणता येईल हां आहेत ना, की फी देऊन तुम्हाला शिकावं लागतं.
फी देऊन निरनिराळ्या ठिकाणी जावं लागतं आपल्याला. बरोबर.
आमच्याकडे तसं नव्हतं. समोर मधल्या सुट्टीत बेंच होता, तो बेंच वाजवता वाजवता ती बोटं कधी ढोलकीवरती पडली आणि मग मिरवणुकीत एखाद्या किंवा नवरात्रामध्ये ढोल वाजवायला मिळाला आणि त्यातून ते ढोल वादन होत गेलं. त्याच्यामुळे परिस्थिती शिकवत जाते, तसं तसं त्या त्या वेळेला मिळालेली समोरची साधनं, समोरची वाद्य याच्यातून ते नाद उमटू लागले असं मला वाटेल. आणि त्याच्यामुळे ते आजही म्हणजे मला त्यात काही कमीपणा वाटत नाही. अगदी लालबागच्या राजाच्या मिरवणुकीत सुद्धा जर किंवा चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या किंवा गणेश गल्लीच्या त्या गणपती बाप्पाच्या मिरवणुकीत जरी ढोल किंवा ड्रम गळ्यात मिळाला तर मी वाजवतो दरवर्षी आणि नाचतो सुद्धा, त्यात काही कमीपणा नाही वाटत.
म्हणजे आजही ती झिंग अनुभवायला मजा येते.
शंभर टक्के त्या झिंगमध्येच सगळा ताल सूर लय दडलेला आहे.
<chuckles> बरोबर, बरोबर. राज्य नाट्य स्पर्धेमध्ये आपण प्रीमियर ऑटो कंपनीतर्फे पहिल्यांदा भाग घेतला होता. तो त्यावेळेचा अनुभव कसा होता? मी असं कुठेतरी वाचल्यासारखं वाटतंय की त्यावेळेला तुम्ही सलग तीन वर्ष तिथून भाग घेत होतात, बक्षिसं मिळवत होता.
खरं आहे, आत्ता ज्या ठिकाणी आपण गप्पा मारतो आहोत ते ठिकाण आहे प्रबोधन आपली शाळा, हरिहर वारकरी संप्रदायाची ती शाळा.
शाळा. संप्रदायाच्या शाळा.
आणि मग प्रबोधन स्कूल जिथे आहे तिथूनच खरं तर खालून रस्ता होता माझ्या कंपनीकडे जायचा, तो म्हणजे प्रीमियर ऑटोमोबाईल. आणि प्रीमियर ऑटोमोबाईल लिमिटेड इथेच मी यायचो, याच रस्त्यावरून खरं तर जायचो आणि ते जात असताना अप्रेंटिसशिप करता करता त्यावेळेला प्रीमियर ऑटोमोबाईलमध्ये मला एकांकिक आपलं राज्यनाट्य स्पर्धेसाठी सुरेश मगरकर म्हणून तेव्हा दिग्दर्शक होते, त्यांनी विचारलं, त्यांनी निवड केली आणि राज्यनाट्य स्पर्धेत काम करण्याची संधी मिळाली. ती याच कुर्ल्यातल्या याच प्रीमियर ऑटोमोबाईलमधच्या स्पर्धेमध्ये.
म्हणजे सुरुवात इथूनच एक चांगल्या प्रकारे झाली असं म्हणता येईल.
आहेच ना.
आणि मला वाटतं नुसतं स्पर्धेत सुरुवात नाही झाली, त्याच्यानंतर बक्षीसही तुम्हाला त्यावेळी त्याच्यामध्ये मिळालेलं होतं.
हो, मिळालं मिळालं. अभिनयाचं प्रमाणपत्र अम त्यावेळेला राज्यनाट्य स्पर्धेत एक रौप्य पदक आणि इतर प्रमाणपत्र असायची.
हां.
अभिनयाचं बक्षीस मिळणं हेच खूप मोठं होतं आणि ते तेव्हा मिळालं होतं.
बरोबर. मोठी गोष्ट होती. मग त्याच्यानंतर पुढचे पण सगळी वर्ष तुम्ही त्याच्यातनं भाग घेतला होता त्याच्यामध्ये?
हां, मी सलग दोन तीन वर्ष काम केलं होतं आणि मला मिळालं बक्षीस. त्यामुळे छान छान होता तो प्रवास.
अनुभव, वेगळा अनुभव होता.
<chuckles> वेगळा अनुभव.
त्याच्याबरोबर आपण ह्या राज्यनाट्य स्पर्धेच्या अनुषंगाने आपण त्यावेळी शाहीर साबळेंच्या महाराष्ट्राची लोकधारासाठी मला वाटतं काहीतरी ऑडिशन वगैरे दिली होती.
ते नंतर, ते नंतर. मग शाहीरांचं अ, त्याच दरम्यान गिरणगावामध्ये लोकधारा येत होतं आणि अनेक कलावंतांची त्याच्यात खूप म्हणजे कलावंत होती ज्यांची निवड होती आणि ते निवड करता करता मग अ, शाहिरांच्या त्या लोकधारामध्ये सुद्धा काही काळ उत्तम पद्धतीने गेला.
नंतरच्या काळात. हां. खूप मोठे कलावंत. हो.
त्याच लोकधारामध्ये खरं तर तेव्हाचे ज्येष्ठ गायक होते मंगेश दत्त, त्यांनी माझ्यातलं काय कलागुण हेरले माहीत नाही आणि मला तिथून त्यांनी व्यावसायिक रंगभूमीवरती घेऊन गेले पुरुषोत्तम बेर्डेंकडे. आणि मग टूर टूर बिघडले स्वर्गाचे दार, मग मंगलगाणी दंगलगाणी अशोक हांडे, असा तो प्रवास सुरू झाला.
मंगलगाणी दंगलगाणी. पण मला महाराष्ट्राच्या लोकधाराच्या अनुषंगाने तुम्हाला असं विचारायचं आहे, की तो जो महाराष्ट्राचे म्हणजे शाहीर साबळेंनी ती महाराष्ट्राची लोकधारा जेव्हा सुरू केली, तेव्हा कुठेतरी आपण पूर्वीच्या पुन्हा लोकसंगीताशी जोडलं गेलो. तर तुम्ही जेव्हा हा अनुभव घेतला त्याच्यामध्ये, कारण तुम्ही सहभागी होत होतात, आम्ही फक्त प्रेक्षक होतो, तुम्ही सहभागी होता. तर त्यावेळेला एक लोकसंगीताशी, महाराष्ट्राच्या संस्कृतीशी जास्त जवळीक झाली असं तुम्हाला वाटतं त्याच्यामधून?
शंभर टक्के. कारण काय आहे, त्यावेळेला आकाशवाणी आणि रेडिओ हे खूप होतं. त्यात कामगार सभा असायची आणि त्या कामगार सभेत लोकसंगीत खूप ऐकायला मिळायचं.
हो.
म्हणजे दुपारी अकरा साडे अकरा वाजता काहीतरी असायची आणि तेवढ्यापुरती मर्यादित असलेली किंवा जी परंपरागत किंवा पारंपरिक लोकगीतं होती ती अनेक शाहिरांनी खरं तर ती जोपासलेली आहेत, जपलेली आहेत.
जपले.
आणि त्याच्याचमध्ये मग शाहीर विठ्ठल उमप जसे आहेत तसे शाहीर साबळे हे एक मोठं नाव, महाराष्ट्र शाहीर.
खूप मोठं नाव.
आणि मग तेव्हा गिरणगावातल्या मुलांना घेऊन एक संच तयार करून लोकसंगीत लोकांपर्यंत पोहोचवायचं नृत्याच्या माध्यमातून आणि संगीताच्या माध्यमातून, हे त्यांनी जे काही शिवधनुष्य उचललं होतं तेव्हा ते खूपच आज त्यातून अनेक आघाडीचे कलाकार जे दिसत आहेत ते त्याच्यातूनच प्रवासात आले. त्यामुळे लोकधाराचं शंभर टक्के लोकसंगीताची उजळणी करण्यासाठी फार उपयोगाचं ठरलं आणि त्याच्यामुळे अनेक लोकगीतं मी असं म्हणेन की मनावरती कायम बिंबली गेली, कोरली गेली.
प्रवासामध्ये पुढे.
अ, अगदी आपण खरं सांगितलं, आपण म्हणाल शब्द वापरला जो उजळणी, खरोखर ही लोकसंगीताची उजळणीच एका परीने झाली आणि अ, खूपशी गाणी कुठेतरी विस्मृतीत जात होती असं वाटत असताना त्याला पुन्हा एकदा ऊर्जितावस्था आली, सगळ्यांच्या ओठावरती ती खेळायला लागली. तुम्ही उल्लेख केलात की पुरुषोत्तम बेर्डेंनी तुम्हाला अ, याच्यासाठी व्यावसायिक नाटकाकडे पाठवलं आणि तुमचा तो प्रवास सुरू दत्ता यांनी तुम्हाला पुरुषोत्तम बेर्डेंकडे पाठवलं.
मंगेश दत्त ते मला बेर्डेंकडे घेऊन गेले. तेव्हा अजित भुरे हे एक नाट्यनिर्मिती करत होते मुंबई मुंबई नावाच्या नाटकाची, आणि त्यामध्ये खरं तर पहिल्यांदा व्यावसायिक रंगभूमी काय असते ती मला अनुभवायला मिळाली, ती पुरुषोत्तम बेर्डेंच्या दिग्दर्शनाखाली.
हां. मग तो अनुभव कसा होता व्यावसायिक होता?
खूप छान होता. कारण गिरणगावातून हो शंभर टक्के की ज्या वेळेला एक व्यावसायिक रंगभूमीचं एक वेगळं आकर्षण वलय आहे आणि तिथे तुम्हाला काम करत असताना त्या रंगभूमीवरती जात असताना स्पर्धा स्पर्धात्मक परीक्षेतून ज्या वेळेला तुम्ही व्यावसायिक परीक्षेला जाता तेव्हा तो पेपर कठीण असणारच आणि खूप छान असतो.
ह्याच्यामध्ये फरक आहे? बरोबर.
आणि तो पेपर एकदा का सोप्या पद्धतीने सोडवला की मग सगळं पुढे विश्व उलगडत जातं आणि त्यामुळे ते खूप महत्त्वाचं आहे.
गोष्टी गोष्टी सोप्या होत जातात. मंगलगाणी दंगलगाणीमध्ये पण आपण होता त्याच्यामध्ये.
होतो ना, ते पुरुषोत्तम बेर्डेंनी दिग्दर्शित केलं होतं आणि अशोक हांडे यांनी निर्मिती केलेलं.
बरोबर.
मग त्यावेळेला जे जे काही कलागुण आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीने येत गेले आणि त्यातून मंगलगाणी काम करायला मिळालं.
तो आनंद आणखीन एक वेगळा होता.
खूपच वेगळा आला.
ही सगळी तुमचा प्रवास एकीकडे चालू होता, पण त्यावेळेला तुम्ही काही छोट्या-छोट्या नोकऱ्या देखील केलेल्या आहेत. अ, मुंबई महापालिकेच्या बांद्रा भाभा रुग्णालयामध्ये आपण पूर्वी काहीतरी एक अ, रेकॉर्ड अ, असिस्टंट म्हणून काम करत होतात.
रेकॉर्ड असिस्टंट म्हणून मी केस पेपर द्यायला होतो ना, आठ वर्ष नोकरी केली.
हां आणि
त्यावेळेला सुद्धा बरीच चांगली माणसं माझ्या सानिध्यात आली.
बरोबर आहे. पण ती नोकरी अ, म्हणजे खरं तर शासकीय नोकरी कोणी सोडायला मागत नाही. तर ती नोकरी सोडण्यामागे पण काहीतरी किस्सा होता?
खूप किस्से असतात. तसंच आहे. कारण काय आहे, मला असं वाटतं की एका वेळेला मला म्हणजे मी ज्यावेळेला बांद्रा भाभा हॉस्पिटलमध्ये नोकरी करत होतो तेव्हा विकास घरत नावाचे आमचे अधिकारी होते. त्यांना माझ्यातले कलागुण कायम दिसत होते आणि कुठेतरी त्या खिडकीवरती बसून हा मुलगा कुठेतरी अडकून राहील की काय ही चिंता त्यांच्या चेहऱ्यावर मला कायम दिसायची. त्याच वेळेला मी मुंबई विद्यापीठात सांस्कृतिक समन्वयक म्हणून काम करत होतो.
काम करत.
त्याच वेळेला दूरदर्शनवर ताकदी नदीना कार्यक्रम आलेला होता. अशा तिहेरी काम सुरू असताना एकीकडे लोकांना एक काम मिळत नाही, माझ्या मेहनतीमुळे मला तीन कामं मिळाली आहेत. आणि त्याच वेळेला माझा एक मित्र होता, त्याने मला एक दिवस म्हटलं की अरे आदेश, कधी मी परमनंट होईन मलाच माहीत नाही. पण त्यावेळेला असं होतं की आम्ही सगळे पी टी केसमध्ये लागलेले होतो. माझ्या आईच्या नंतर मी तिकडे नोकरीत लागलेलं असल्यामुळे जोपर्यंत एक जण परमनंट होणार नाही तोपर्यंत पुढचा परमनंट होणार नाही. जो पार्ट टाईम आहे तो फुल टाईम होणार नाही.
तो फुल टाईम होणार.
आणि माझ्याकडे तीन कामं होती, त्यामुळे तो एक माझा मित्र होता, तो सलीम नावाचा मित्र पटकन मला म्हणाला की असं असं आहे, देख ना आदेश भाई, कब होगा पता नहीं, घर पे इतना टेन्शन चल रहा है. त्याच दिवशी मी दुपारी राजीनामा दिला होता आणि नोकरी सोडून दिली होती. आणि मग मला पंधरा दिवसांनी त्याने फोन केला की तो परमनंट झाला होता म्हणून.
त्यामुळे अशा गोष्टी घडत असतात. आपण निमित्त आहोत, आपण असं काही ठरवून करत नाही, ते होत जातं.
ठरवून करत नाही. पण तरी पण तसं करायला पण थोडंसं धाडस लागतं, कारण शाश्वत नोकरी कोणी सोडायला मागत नाही. आणि शासकीय नोकरी जी एकदम खात्रीलायक आहे, त्याच्यामध्ये पुढे तुम्हाला फार काही नाही केलं तरी ती टिकून राहणार आहे, ती तर कोणी सोडत नाही.
नाही, पण मुळात कसं त्या दरम्यान माझं लग्नही झालेलं होतं, त्यामुळे सुचित्रासारखी एक पार्टनर माझ्यासोबत होती आणि जिचा एक प्रचंड पाठिंबा आणि विश्वास होता.
त्याच्यामुळे बरोबर.
त्यामुळे कुठलाही निर्णय घेताना मला कधीच त्या निर्णयाचे पुढे काय परिणाम होतील याचा विचार करायचा नव्हता. त्यामुळे मी निर्णय घ्यायचो आणि परिणामांना ती सामोरं जायची, असंच मला वाटतं. पण मला असं काही वाटलं नाही, त्यातून चांगलंच झालं. एक कुटुंब चांगलं व्यवस्थित सेटल झालं, त्यातून माझं काहीच कमी झालं नाही.
कमी झालं नाही.
सलीमच्या आईने दिलेले आशीर्वाद आजपर्यंत मला पुरलेलेच आहेत ना.
पुरलेले आहेत. बरोबर, अगदी बरोबर. आणि अ, तुमच्या ह्या वाक्यातनं हेही स्पष्ट झालं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते.
ती तर आहेच, ती आहे म्हणून मी आहे.
अ, आपण उद्दे उल्लेख केला ताकदिनाधीन. दूरदर्शनच्या ह्या ताकदिनाधीन कार्यक्रमामध्ये आपण सह्याद्रीवरती जे आलात, तर तिथे जे सूत्रसंचालनाकडे आपण वळलो, कारण त्याच्या आधी आपण अभिनेता वगैरे ह्या सगळ्या भूमिकांमध्ये होतात, ह्याच्याकडे आपण कसे काय गेलात?
खरं आहे, नीनाताई राऊत यांचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे त्याच्यात आणि त्यांनी मला खरं तर त्यामध्ये संधी दिली आणि ती संधी दिलेली असताना त्यांचं खूप विश्वास होता आणि माझ्यावरती त्यांनी विश्वास दिल्यामुळे मी खरं तर उत्तम काम करू शकलो आणि त्यातून ताकदीनादीन ही मालिका किंवा त्या मालिकेला जितकी वर्ष मी काम केली किंवा आजसुद्धा जे काही मला यश थोडंफार मिळालेलं आहे त्याचं शंभर टक्के श्रेय हे नीनाताई राऊत यांना जातं. कारण त्यांनी त्यावेळेला तो विश्वास दाखवला नसता तर कदाचित आज आदेश वेगळीकडे कुठेतरी काम करत असता.
सूत्रसंचालन.
त्यामुळे त्यांनी खूप मोठा विश्वास दाखवला माझ्यावर.
मग त्याच्यासाठी तुम्हाला काही अशी वेगळी तयारी वगैरे करायला लागली, कारण सूत्रसंचालन हे थोडंसं वेगळा अंग असल्यामुळे
काय रे, त्यांनीच करून घेतली, त्याच करून घ्यायच्या तयारी, त्यामुळे आपल्याला काय करावं लागत नाही, त्याच करून घ्यायच्या, सोपं होत गेलं.
आणि त्याच्यामुळे सोपं होत गेला सगळ्या गोष्टी.
<laughs>
दोन हजार चार साली आपल्या करिअरला या सूत्रसंचलनाच्या माध्यमातून एक अतिशय सुंदर वळण मिळालं, अर्थातच होम मिनिस्टर या कार्यक्रमाच्या सूत्रसंचलनाद्वारे. खूप वेगळा आगळा कार्यक्रम, म्हणजे सगळ्या स्त्रियांच्या स्वप्नामधली पैठणी घेऊन आपण वेगळा कार्यक्रम घेऊन आलात. तर आपला हा स्वप्नातली पैठणी देण्याचा स्वप्नमयी प्रवास कसा होता आणि त्याच्याबद्दलचे आपले अनुभव किंवा काही किस्से असतील तर?
खूप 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 चांगला होता. कारण आज मी पुन्हा एकदा सांगतो की या ठिकाणी या प्रबोधन स्कूलमध्ये येतो जेव्हा जेव्हा तेव्हा तेव्हा मला असं वाटतं की ती पैठणी घेऊन मी जशी महाराष्ट्रात गेलो तसंच ते त्या बाईचं, त्या स्त्रीचं स्वप्न होतं. पण इथे येत असताना या ठिकाणी बऱ्याचदा आपण जेव्हा अनुभवतो की इथल्या मुलांच्या डोळ्यात सुद्धा एक वेगळं स्वप्न आहे, त्या आईचं एक स्वप्न आहे.
अगदी बरोबर.
होम मिनिस्टर हा सर्वसामान्य कुटुंबातल्या तिचा सन्मान करणारा कार्यक्रम होता. तो कार्यक्रम करायचं भाग्य मला लाभलं, मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि त्यामुळे होम मिनिस्टरच्या माध्यमातून जवळजवळ वीस वर्ष मी हा आनंद दिला. त्यामुळे खूप प्रसंग असतात, खूप आठवणी असतात, पण जास्त सशक्त करतात अशा गोष्टी.
खूप मोठा ना.
आणि होम मिनिस्टरने मला तेच केलं. होम मिनिस्टरने मला कायम महाराष्ट्रातली घरं, घरातलं सुख, घरातलं दुःख आणि त्याचबरोबर असलेलं दुःख विसरायला लावून सुखाचं प्रमाण कसं वाढवता येईल हे करण्याची शक्ती मला होम मिनिस्टरने दिली. आणि त्यामुळे होम मिनिस्टर एक वेगळाच प्रवास आहे माझ्या आयुष्यातला वीस वर्षाचा.
या वीस वर्षात अनेक किस्से असतील आपले होम मिनिस्टरचे.
खूप आहेत,
एखादा अगदी खूप वेगळा वाटणारा किंवा अ- अगदी आनंदासारा
खूप आहे, खूप आहेत. दोन बहिणींची भेट असेल किंवा अचानक कोणीतरी काढलेली माझी थरथरत्या हातानं घरातल्या आजीने काढलेली दृष्ट असेल, या अनेक गोष्टी आहेत की ज्या मला कधी विसरताच येत नाही.
दृष्ट असेल.
त्यामुळे आठवणी खूप आहेत. म्हणजे ती अशी एक आठवण किंवा एकदम शंभर वर्षाच्या एक आजी आहेत नलिनी जोशींसारख्या, त्यांनी केलेलं माझ्यावरचं प्रेम, त्यांनी रोज ऐकवलेलं मला एक ऐकवलेलं गाणं, रोज एक गाणं मला ऐकवायच्या. काय नातं होतं. रक्तापलीकडची नाती काचेच्या पलीकडे जोपासली गेली, हे फार वेगळं होतं. आणि त्यांनी मला आपलंसं केलं महाराष्ट्रातल्या घरांनी, त्यामुळे खूप आनंदाचा होता हा प्रवास.
अगदी खरं आहे. म्हणजे म्हणतात ना मंडळी की अ, लाडके भाऊजी ही उपाधी जी त्यांना मिळाली आहे, अ, मला वाटतं मी कार्यक्रमात तुम्ही सुद्धा बघितलं असेल की जिथे जिथे गेलेत तिथे ते प्रत्येक घरातली स्त्री अगदी जिव्हाळ्याने, म्हणजे आपल्या सख्या भावाशी किंवा घरातल्या कोणत्यातरी व्यक्तीशी बोलावी किंवा कदाचित घरातल्या व्यक्तीशीही बोलणार नाही, इतक्या सहजतेने आपल्या आदेशजींशी बोलत राहिलेले आहेत. त्याच्यामुळे नक्कीच ह्या कार्यक्रमाने खूपच समृद्ध केलेलं आहे. आणि अ, सगळ्या तमाम महिलांना पैठणीचं स्वप्न तर आहेच, प्रत्येक स्त्रीचंच असतं, पण त्याचबरोबर एक विश्वासाचं स्थानही दिलंय असं मला वाटतं. आणि मला वाटतं असे कितीतरी फोनसुद्धा आपल्याला अनेक वेळा आले असतील, काही सांगणारे, काही बोलणारे.
हो, स्वाभाविक आहे ना. कारण हे होतं की प्रत्येकीला व्यक्त व्हायचं आहे, बोलायचं आहे.
अगदी अगदी खरं.
कालपर्यंत घरात दुर्लक्षित किंवा जिला गृहीत धरलं जातं अशी माऊली ज्यावेळेला एकदम सेलिब्रिटी बनते त्यावेळेला तिच्याकडे बघण्याचा घराचा आणि घरातल्यांचा किंवा आजूबाजूच्यांचा दृष्टिकोनच बदलतो आणि तो अत्यंत गौरवाचा होतो.
दृष्टिकोन
हे बघायला मिळणं यापेक्षा वेगळा आनंद कुठला. एखाद्या स्त्रीबद्दल आदराची भावना घरातल्यांनी आहे त्यापेक्षा वाढवणं किंवा शेजाऱ्यांनी ते करणं आणि नाती घट्ट करणं यापेक्षा वेगळं सुख कुठलं असेल असं मला वाटत.
व्यक्त करणं. आणि हा जेव्हा अनुभव घरातल्यांकडनं येतो त्यावेळी त्या स्त्रीचा आत्मविश्वास पण प्रचंड वाढतो. म्हणजे जो तिच्याकडे पूर्वी कधी नसेल तर ती इतक्या आत्मविश्वासाने सगळ्या गोष्टींना सामोरी जाऊ लागते की तिचंही आयुष्य कुठेतरी सुंदर होऊन जातं. हे असे अनेक अनुभव तुमच्या आयुष्यात येत राहिलेले आहेत. पण त्यावेळेला मला थोडंसं एक वेगळ्या ह्याने देते मी तुम्हाला की एक अतिशय दुर्दैवी घटनासुद्धा तुमच्या बाबतीमध्ये घडलेली होती.
अ, त्या अनुभवाला तुम्ही कसे, त्याच्यातून कसे सावरलात स्वतःला?
नाही, खरं तर तो प्रसंग भयानकच होता, कारण अचानक एक दिवस मी रेग्युलर दुधीचा ज्यूस प्यायचो. या निमित्तानं मी सगळ्यांना सांगेन की दुधी किंवा कुठलीही जी वेलीवरची भाजी आहे ती भाजी करत असताना आधी चावून बघा, ती कडू असेल किंवा जी जो पदार्थ जी वस्तू जशी लागते लागायला पाहिजे तशी जर तिची चव लागली नाही तर काहीतरी गडबड आहे. त्यामुळे दुधीचा ज्यूस प्यालो आणि अचानक काही वेळामध्ये त्याचा इतका मला त्रास झाला. घरातल्या घरात प्यालेलो होतो, पण त्याच्यामुळे कडू दुधी काय करू शकतो हे मी अनुभवलं. दोन हजार पंधराचं वर्ष होतं आणि माझा सहाय्यक कुमार मला घेऊन रुग्णालयात गेला. तो आणि सचिन असे दोघे होते. जितूदादा होता आमचा. त्या सगळ्यांनी मला उचललं. सत्येन मामा पोहोचला आणि मग डॉक्टर राजन बायकेरेकर होते, त्यांनी योग्य निदान केलं आणि मला तातडीनं हिरानंदानी रुग्णालयात नेलं. आणि मला असं वाटतं की ते आमचे फॅमिली डॉक्टर होते, ते त्यावेळेला खूप मदतीला धावून आले. आणि त्याच वेळेला हिरानंदानी हॉस्पिटल पवईची सगळी कर्मचारी मंडळी, या सगळ्यांनी, सर्व डॉक्टर्सनी ज्या पद्धतीनं मला त्यावेळेला तातडीची ट्रीटमेंट दिली आणि त्यातून जणू काही झालंच नाही असं होऊन मी पुन्हा लोकांच्या मनोरंजनासाठी पुन्हा बाहेर आलो.
अगदी खरं, अगदी खरं.
मला असं वाटतं हे त्याच महाराष्ट्रातल्या घराघरांनी दिलेले आशीर्वाद आहेत. नाहीतर जिथे उपाय थकतो तिकडे असं काहीतरी आशीर्वाद आणि पुण्याई कामाला येते.
आशीर्वाद आणि पुण्याई कामी येते. म्हणजे तुमच्या घरच्या गृहलक्ष्मींची पुण्याई आणि घरोघरीच्या होमलक्ष्मींची पुण्याई.
नेमकं तेच झालं माझ्या. शंभर टक्के. कारण सुचित्राची प्रचंड स्वामींवरती श्रद्धा आहे, भक्ती आहे आणि त्याचबरोबर आई वडील, सासू सासरे, संपूर्ण कुटुंबाने लावलेली सगळे सगळे सगळ्यांची पुण्याई पुण्य पुण्य मायबाप रसिक प्रेक्षकांची.
बरोबर. सगळ्यांची, सगळ्यांच्या घरातली मित्र, हितचिंतक सगळ्यांची पुण्याई किंवा रसिकांचीच, अ, सगळ्यांनी ज्या शुभकामना केल्या त्याच्यामुळे ह्याच्यातनं बाहेर यायला मदत झाली. पण तुम्ही ज्या धडाडीने बाहेर आलात, म्हणजे हलाहल पचवून बाहेर आलात आणि पुन्हा सगळ्यांच्या सेवेला म्हणतात तसे, अ, उभे राहिलेले आहात, ते खरोखर खूप कौतुकास्पद आहे. अभिनेता म्हणून तुम्ही काम केलेलं आहे किंवा सिनेमा, नाटक सगळ्या ह्याच्यामध्ये अ, सूत्रसंचालन केलं आहे, मालिकांचे निर्माते आता तुम्ही झालेले आहात निरनिराळ्या ठिकाणी. ह्या ज्या वेगळ्या वेगळ्या भूमिका आहेत त्यातली तुमच्या आवडीची भूमिका कुठची?
आराम करणे, काम न करणे असं काही नाही.
असं असू शकत नाही.
मुळात काम हाच काम हाच माझं काय म्हणता येईल ती शक्ती आहे आणि त्यामुळे मिळेल ते काम, पडेल ते काम आणि कामाला देव मानणं आणि काम करत राहणं हेच पहिल्यापासून बाळगलं. त्याच्यामुळे जे इतके वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका आल्या त्या सगळ्या प्रामाणिकपणे पार पाडू शकलो. त्यामुळे पडेल ते काम करत राहायचं एवढीच शक्ती आहे.
आदेशजींशी खूप गप्पा मारायचे, खूप काही जाणून घ्यायचे, कारण त्यांचं चतुरस्त्र व्यक्तिमत्व आणि त्यांनी केलेली अनेक क्षेत्रातली यशस्वी मुसाफिरी. पण आज वेळेअभावी आपल्याला इथे थांबणं गरजेचं आहे. त्यांच्याबद्दल जाणून घेऊया पुढच्या भागामध्ये. नमस्कार.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा.